उन्हाळा सुरू झाला असून आपल्या आरोग्याची काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. तज्ज्ञांच्या मते आपलं वजन ही आपली जीवनशैली, आपल्या शरीराचा प्रकार आणि आपण दिवसभरात काय काम करतो यावर अवलंबून असतं. पण जर आपलं वजन आपल्या उंचीनुसार असेल तर ते आपल्या आरोग्यासाठी खूपच फायद्याचं असतं. मग तुमची उंचीनुसार तुमचं वजन किती असायला हवं हेच आपण आज सोप्या भाषेत या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी आर्या राऊत आणि तुम्ही बघताय स्प्रेडइट. प्रत्येकाची वय आणि उंचीनुसार योग्य वजन असणं आवश्यक असतं. वय आणि उंचीनुसार आपलं वजन काय असावं हे जाणून घेतलं तर तुमच्या आरोग्यासाठी ते फायदेशीर असतं. महिलांसाठी उंचीनुसार योग्य वजन काय असावं हे वयानुसार थोडं बदलू शकतं, तरी एक साधारण अंदाज बघूया. जर तुमची उंची पाच फूट असेल तर तुमचं वजन साधारणपणे पंचेचाळीस ते पंचावन्न किलोच्या दरम्यान असायला हवं. जर तुमची उंची पाच फूट तीन इंच असेल तर तुमचं वजन पन्नास ते साठ किलोच्या आसपास असू शकतं. आणि जर तुमची उंची पाच फूट सहा इंच असेल तर तुमचं वजन पंचावन्न ते पासष्ट किलो पर्यंत असू शकतं. जसं जसं वय वाढत जातं तसं तसं वजनात थोडाफार बदल होऊ शकतो, पण हे एक सामान्य मार्गदर्शन. पुरुषांसाठी उंचीनुसार योग्य वजन महिलांपेक्षा थोडं वेगळं असू शकतं. जर तुमची उंची पाच फूट सहा इंच असेल तर तुमचं वजन साधारणपणे साठ ते सत्तर किलोच्या दरम्यान असायला हवं. जर तुमची उंची पाच फूट नऊ इंच असेल तर तुमचं वजन पासष्ट ते पंच्याहत्तर किलोच्या आसपास असू शकतं. आणि जर तुमची उंची सहा फूट असेल तर तुमचं वजन सत्तर ते ऐंशी किलो पर्यंत असू शकतं. पुरुषांमध्ये स्नायूंचं वजन जास्त असल्यामुळे महिलांपेक्षा थोडं जास्त वजन असणं सामान्य आहे. वजन जास्त किंवा कमी असल्यास काय करावं? जर तुमचं वजन तुमच्या उंचीनुसार जास्त असेल तर तुम्हाला तुमच्या जीवनशैलीत बदल करण्याची गरज आहे. संतुलित आणि पौष्टिक आहार घ्या. जंक फूड आणि तेलकट पदार्थ खाणं टाळा. नियमितपणे व्यायाम करा. चालणे, धावणे, योगा करणे यासारख्या ऍक्टिव्हिटीज तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतात. गरज वाटल्यास डॉक्टरांचा किंवा आहार तज्ञाचा सल्ला घ्या. आणि जर तुमचं वजन तुमच्या उंचीनुसार कमी असेल तर तुम्हाला तुमच्या आहारात सुधारणा करण्याची गरज आहे. पुरेसा आणि पौष्टिक आहार घ्या. तुमच्या आहारात प्रथिने, जीवनसत्वे आणि खनिजे यांचा समावेश असावा. वेळेवर जेवण करा आणि जंक फूड खाणं टाळा. जर तुमचं वजन खूपच कमी असेल तर डॉक्टरांचा सल्ला घेणं महत्त्वाचं आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, हे फक्त सामान्य मार्गदर्शन आहे. प्रत्येक व्यक्तीचं शरीर वेगळं असतं आणि त्याच्या गरजा वेगवेगळ्या असू शकतात. बॉडी मास इंडेक्स म्हणजेच बीएमआय नावाचं एक गणित असतं, ज्याच्या मदतीनं तुम्ही तुमच्या उंचीनुसार तुमचं वजन योग्य आहे की नाही हे अधिक चांगल्या प्रकारे तपासू शकता. बीएमआय काढण्यासाठी तुमच्या वजनाला तुमच्या उंचीच्या स्क्वेअरने भागायचं असतं. जर तुमचा बीएमआय अठरा पूर्णांक पाच ते चोवीस पूर्णांक नऊच्या दरम्यान असेल तर ते सामान्य मानलं जातं. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.